त्यांच्या चरित्रातील अनेक कथांमधून त्यांनी लोकांना महत्त्वाचे धडे दिले. श्री स्वामी समर्थांच्या शिकवणीतील काही दृष्टांत उदाहरणे. स्वामींनी भक्तांना केवळ उपदेशच नाही, तर त्यांच्या आयुष्यातील प्रसंगातूनही शिकवण दिली. 1. श्रद्धेची परीक्षा. एका भक्ताने स्वामींना विचारले की त्याच्या आयुष्यातील संकटे कधी दूर होतील. स्वामींनी त्याला सांगितले, तुझी श्रद्धा कमी पडत आहे. तू श्रद्धेने काम कर, बाकीचे मी पाहतो. त्यानंतर त्या भक्ताने कठोर परिश्रम केले आणि त्याची श्रद्धा वाढली. काही काळातच त्याची संकटे दूर झाली. यातून स्वामींनी श्रद्धा आणि परिश्रमाचे महत्त्व पटवून दिले. 2. अहंकार दूर करण्याचा धडा. एक श्रीमंत गृहस्थ स्वामींना भेटायला आला आणि त्याने आपल्या संपत्तीचा आणि ज्ञानाचा अहंकार दाखवला. स्वामींनी त्याला फक्त एक शब्द विचारला, तुला काय पाहिजे? तो व्यक्ती निरुत्तर झाला. तेव्हा स्वामी म्हणाले, तुझ्याकडे सर्व काही असूनही तुला समाधान नाही, कारण तुझ्या मनात अहंकार आहे. अहंकार सोड, तरच तुला खरी शांती मिळेल. यातून त्यांनी अहंकार सोडून विनम्र होण्याचा संदेश दिला. 3. समतेची शिकवण. एकदा एक गरीब माणूस स्वामींच्या समोर आला आणि म्हणाला, महाराज, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखे काही नाही. तेव्हा स्वामी हसले आणि म्हणाले, मला तुझ्याकडून काही नको आहे, मला फक्त तुझे शुद्ध मन हवे आहे. त्यांनी त्या गरीबावर आपली कृपा केली. यातून त्यांनी माणसाच्या मनाची श्रीमंती आणि सर्वांशी समानतेने वागण्याची शिकवण दिली. या उदाहरणांवरून स्पष्ट होते की स्वामींनी लोकांच्या मानसिक आणि आध्यात्मिक विकासावर अधिक भर दिला.